नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. मंडळी, आपण इथे आता करतोय मेथीची भाजी. आता थंडीमध्ये सगळ्या पालेभाज्या येतात. मेथीची भाजी करायची रेसिपी म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. सो म्हटलं मी पण करते. तर मी इथे 2 चमचे, छोटे 2 चमचेच तेल टाकलंय. तेल जास्त वापरायचं नाही आपल्याला. कांदा बारीक कापून घेतलाय आणि हिरवी मिरची, हे चांगलं परतून घेऊया. कांदा थोडा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त पण असा खूप भाजायचा नाही आहे त्याला, कारण भाजीमध्ये थोडा अर्धा कच्चा कांदा खूप छान लागतो. आता ही मेथी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून ठेवली होती, ती आपण आता ह्याच्यात टाकून घेऊ. थंडीमध्ये आता हिरव्यागार पालेभाज्या यायला चालू झाल्या आहेत मंडळी. चवीपुरतं मीठ टाकूया. ह्याच्यात मीठ जास्त प्रमाणात टाकायचं नाहीये, कारण भाजी कमी होते शिजून, ती वाफेवर आपण शिजवतो त्या भाजीला तर ती कमी होते, त्यामुळे मीठ प्रमाणातच टाकायचं आहे. आणि आपण आता इथे 5 मिनिटांसाठी याला शिजत ठेवू. आपण आता बघतोय भाजी परतून घेऊया. बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर चेंज झालाय आणि भाजीतला कांदा पण खायला खूप छान वाटतो, म्हणजे भाजीची टेस्टच खूप वेगळी लागते. आणि मेथीच्या भाजीत थोडा कांदा घातला तर खरंच खूप छान लागते मेथीची भाजी. आणि दुसरं म्हणजे ह्याला चवीला साखर वगैरे असं काही कडवटपणा म्हणतात तसं, पण खरंच सांगते अशी भाजी करून बघा तुम्ही एकदा. ह्याच्यात साखर घालायची काहीच गरज नाहीये. 2 चपात्या खाणार तिथे अजून 1 चपाती खाल, एवढी छान भाजी लागते. कडवटपणा अजिबात नसतो, खूप छान भाजी होते. आता मी इथे वरून ओलं खोबरं टाकते, ते पण छान परतून घेऊया. भाजीचा खरंच खूप खमंग छान वास सुटलाय. काही जण मेथीची भाजी खायला बघत नाही, तर अशी करून बघायची, साखर वगैरे टाकायची खरंच काही गरज नाहीये.
तर मंडळी, मेथीची भाजी तर झाली आहे, ती काय 2 मिनिटात पण लगेचच होते भाजी. तर हा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर मंडळी, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Tata, bye bye.